नमस्कार मी साक्षी वाघमारे जन अभियान न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे पंचायत समितीच्या यांनी परिचालकांना हकालून दिले त्यामुळे परिचालकांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे अमरावतीच्या पंचायत समितीमध्ये आज परिचालकांची मीटिंग होती त्यामधून अमरावती पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनी आपला राग पंचायत

यांच्या मिटिंगला आम्हाला बोलावले असता आम्ही सर्व केंद्रचालक तिथे मिटिंगला आलो होतो परंतु साहेबांना आम्हाला अतिशय निकृष्ट दर्जाची जे वागणूक दिली आहे त्याबद्दल आम्ही सं संपूर्ण तालुका साहेबांवर नाराज आहो साहेबांनी आम्हाला डायरेक्ट मिटिंगमधून तुम्ही बाहेर निघून जा बाहेर जा अशी या भाषेत आम्हाला बोलणे दिले आहे त्याबद्दल आम्ही संपूर्ण तालुका अमरावती तालुक्याच्या वतीने संपूर्ण कामबंद आंदोलन पुकारत आहोत जोपर्यंत साहेब आम्हाला पंचायत समितीच्या बाहेर येऊन माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही संपूर्ण संगणक परिचालक कामबंद ठेवत आहोत